यवतमाळ पोलीस भरती 2024मध्ये विचारलेला प्रश्न, 28 माणसे एक काम काही दिवसात पूर्ण करतात, जर दिवसांची संख्या 2/3 केली तर आणखी किती माणसे कामावर घ्यावी लागतील? पहिले जे घोड्यावरती बसून येतात माझ्याकडे, माझ्या चॅनलवरती, त्यांच्यासाठी शॉर्ट ट्रिक, आणि ज्यांना कन्सेप्ट शिकायचा आहे म्हणजे कधी न विसरणाऱ्या गोष्टी शिकायच्या आहेत त्यांनी शॉर्ट ट्रिक नंतरसुद्धा व्हिडिओ बघा. पण ज्यांना वेळ नाही आहे बिलकुल, म्हणजे मरणाचं बिझी माणसं आहेत, त्यांच्यासाठी ही शॉर्ट ट्रिक बघा. दिवसांची संख्या आणि माणसांची संख्या. दिवसांची संख्या किती करायची आहे? 2/3 करायची आहे. तर दिवस आणि जे माणसं लागणार आहेत यांचा जो रेशो असतो किंवा जे रिलेशन असतं, रिलेशन म्हणू शकता किंवा संबंध असतो, जो काही संबंध असतो तो इन्व्हर्समध्ये असतो, इन्व्हर्समध्ये असतो किंवा असं समजा की तो व्युत्क्रम असतो, व्युत्क्रम. ठीक आहे. तर मग इथे 2/3 आहे तर माणसाचा रेशो कसा होईल? 3:2 होईल. म्हणजे दिवसांची संख्या 2:3 केली तर माणसं कशी लागतील? 3:2 लागतील. म्हणजेच काय, तर दिवस पहिले किती होते? 3 होते, त्यांनी 2 केला तर माणसं त्यांना 2 लागत होती, आता किती माणसं लागतील? 3 माणसं लागतील. परत एकदा सांगतोय, कन्सेप्ट व्यवस्थित समजून घ्या. त्यांना दिवस किती लागत होता? व्युत्क्रम केला म्हणजे काय, पहिले तर व्युत्क्रम काय केला ते लक्षात घ्या. दिवसांची संख्या 2:3 आहे, फक्त आपण हा खालचा पार्ट वरती लिहितो आणि वरचा पार्ट खाली लिहितो, बस एवढंच करतोय. दिवस एवढे आणि माणसं एवढे, हा यांचा गुणोत्तर आहे. आता शिकून घेऊ काय मेन कन्सेप्ट आहे हा. तर जो छेदातला पार्ट आहे, तो आधी होता तुम्हाला की आधी होता 3 दिवस लागणार होते, आता त्याचा 2च भाग लागणार आहे, म्हणजे 2च दिवस लागणार आहे असं समजा. ठीक आहे, पहिले 3 लागणार होते, आता 2 दिवस केलेले आहेत त्यांनी. पहिले 3 दिवस होते, आता 2 दिवस केलेले आहे. तर पहिले माणसं किती लागणार होते? आधी 2 माणसं लागणार होते, 3 दिवस होते म्हणून 2 माणसं लागणार होते. त्या माणसं आत्ता किती झालेत? तर 3 माणसं झालेले आहेत. बघा, त्यामध्ये जर त्यांनी विचारलं की आणखी किती माणसं लागणार आहेत, तर आपण म्हणू शकतो की पहिले 2 माणसं होते, आता 1 माणूस, कारण की इथे आणखी शब्दावरती लक्ष द्या फक्त, आणखी किती माणसे लागणार आहेत असं म्हटलेलं आहे. तर आणखी 1 माणूस लागणार आहे, पण पहिले किती लागत होते? 2 लागत होते, पण 2 नसून किती आहे? गणितात दिलंय की 28 माणसे लागतात. तर 1 बरोबर किती असणार आहे? तुमचं उत्तर असणार आहे x बरोबर काय येणार आहे? 28 भागीला हा 2 किती येईल? 14. हे घोड्यावरती बसणाऱ्या लोकांसाठी जर कन्सेप्ट कळाला असेल तर शॉर्ट ट्रिक म्हणू शकता तुम्ही ह्याला. आता ह्याच्या मागचं कन्सेप्ट शिकून घेऊ काय आहे, म्हणजे कोणता फॉर्म्युला हा आपण नेहमी वापरू शकतो अशा टाईपच्या गणितामध्ये.
बघा काय कन्सेप्ट आहे, तर कन्सेप्ट म्हणतो काय की MDH मसाल्यांचा आपण वापर करतो. MDH, M म्हणजे काय तर मेन माणसं, D म्हणजे काय तर D म्हणजे डेज किती दिवस, H म्हणजे काय आवर्स किती तास काम केलं, divided by W is equal to ह्या साईडला M1 D1 H1 असतं, तर इकडे M2 D2 H2 divided by W2 असतं. म्हणजे इकडे वेगळी माणसं, इकडे वेगळे दिवस. तर माणसं किती दिलेले आहे, 28 माणसं दिलेले आहे. गुणीला दिवस काही दिवसात दिलेला आहे, आपल्याला माहिती नाही आहे, मी लिहिलं D दिवस. आणि ज्या गोष्टी दिलेल्या नाही, आर्स आणि वर्क्स लिहिलेलं नाही, किती कामं करतात, तर ते एक लिहू शकता किंवा नाही लिहिलं तरी चालेल, नाहीच लिहिणार आपण, ठीक आहे. तर इकडे किती माणसं आणखी लागणार आहेत असं दिलेलं आहे, किती माणसं आणखी लागतात, तर आपण पहिले 28 माणसं लागत होती, आता काहीतरी एक्स्ट्रा माणसं लागणार आहेत. गुणीला दिवसांची संख्या किती करायची आहे, पहिले D दिवस होते, आता त्याला 2/3 करायचं आहे. हा D हा D cancel होईल, इकडे 28, हा इथे 3 भागाकारात आहे, तिकडे पाठवला हा गुणाकारात जाईल, भागीला हा 2 इथे गुणाकारात आहे, तिकडे पाठवला हा भागाकारात जाईल, बरोबर 28 अधिक M राहतील, तर हा येईल 14 दुनी 28, 14 त्रिक 42 बरोबर 28 प्लस अधिक माणसं जी लागणार होती ती M बरोबर काय येणार आहे, 28 प्लसमध्ये आहे, तिकडे पाठवला हा मायनसमध्ये जाईल, 42 वजा 28 किती माणसं लागणार आहेत, तर 14 माणसं लागणार आहेत कामाला, ठीक आहे. तर ऑप्शन क्रमांक 3 कसंही सॉल्व केलं तरी तुमचं उत्तर काय येणार आहे, एकच उत्तर येणार आहे. जर तुमचे काही गणिताचे प्रश्न असतील तर हा QR code scan करा, त्यावरती टेलिग्राम ग्रुप आहे, आपल्या टेलिग्राम ग्रुपवरती पाठवा. आणि ज्यांना कोणाला आपला फुल चॅप्टर वाईज मेंबरशिप हवी असेल तर फक्त 59 रुपयामध्ये ते मेंबरशिपवाल्यांसाठी full chapter wise videos available आहे, त्यासाठी हा QR code scan करा. धन्यवाद.